नमस्कार, हॅलो, मी sharvaripuranik तुमच्या सगळ्यांचं नवीन एका छोट्या व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज एका अशा टॉपिकवर मी तुमच्याशी बोलणार आहे की जो ना खूप एकमेकींना बायका टोमणे म्हणून वापरत असतात. म्हणजे जेव्हा आता मी हा एक्सपिरियन्स करते की माझ्याकडे कामाला बाई आहे किंवा मावशी आहे, तर जेव्हा अशा एखाद्या स्त्रीला, मैत्रिणीला मी भेटते की जिच्याकडे नाही आहे कामाला, तो तिचा चॉईस आहे, तर तिने ठेवलेली नाही, तर ती म्हणते बरं आहे बाई तुझं, तुझ्याकडे ना कामाला बाई आहे, मावशी आहे, तर काय मग तुला काही कामच नसतात. असं अजिबात नसतं बरं का. कारण की घर म्हणलं, संसार म्हणलं की कामं ही नेव्हर एंडिंग असतात. झोपेतही थॉट चालू असतो की आज आपल्याला एवढं सगळं पूर्ण करायचं होतं, त्याच्यातलं काहीतरी राहूनच गेलं. तर मला ना अशा ज्या स्त्रिया टोमणे मारतात ना, अशा ज्या बायका बोलतात त्यांना मला सांगायचं आहे की असं अजिबात नसतं. आणि कसं आहे माहिती आहे का, हा जिचा तिचा चॉईस आहे की कुठल्याही का अर्थाने असेल, कारणाने असेल, आर्थिक असेल किंवा घरातल्यांना आवडतं पटतं, नाही आवडतं पटतं, किंवा तुम्हाला स्वतःला पटतं नाही पटतं, योग्य एखादी मावशी मिळते कधी नाही मिळत. आता मलाही मधली एक फेज होती, तुम्ही जर सुरुवातीचे माझे ब्लॉग्स बघितले असतील तर मला पाहिजे तशी मावशी किंवा बाई मिळत नव्हती जेव्हा मी तिथे राहत होते तेव्हा, तर तेव्हा मी सगळं एकटीनेच हँडल करत होते. त्यामुळे असं काहीच नसतं की ज्या घरी कामाला बाई नसते, मावशी नसते, तर तिकडे खूप कामं असतात आणि जेव्हा असते तेव्हा काहीच कामं नसतात, असं ॲब्सोल्युटली नसतं. तर मला हा खास करून हा छोटासा पण महत्त्वाचा मुद्दा बोलायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं की बऱ्याचदा ना समोरच्याचं मन दुखावलं जाण्याची शक्यता असते. तर असे जरा टॉपिक्स ना टाळलेलेच बरे असतात लोकांनी. तर तुमचं काय मत आहे ह्याच्यावरती मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही अशा काही प्रसंगांना कधी तोंड दिलं आहे का? तुम्ही अशा काही प्रसंगांमध्ये कसं रिॲक्ट होता हे पण मला कमेंट्समध्ये ऐकायला जरूर आवडेल. आणि असं पण नसतं बरं का की तुम्ही गृहिणी आहात म्हणजे तुम्ही बाहेर जाऊन काही काम करत नाही, म्हणजे मग तरी पण तुम्ही कशी काय, म्हणजे तू तू काय गरज आहे, असा पण एक येतो बरं का सूर काही वेळेला घरातल्यांकडून सुद्धा येतो की तुला काय गरज आहे, तू दिवसभर घरी असतेस, मग तुला मावशीची, मदतनीस बाईची काय गरज आहे. तर हा पण फारच चुकीचा थॉट आहे असं मला वाटतं. एखाद्या स्त्रीची तेवढी क्षमता असू शकते, तेवढी एनर्जी असू शकते, मानसिक शारीरिक, की ती एकटी हे सगळं मॅनेज करू शकते, पण एखाद्या स्त्रीची नाही असू शकत. त्यामुळे ती हे सगळं मॅनेज करून, आर्थिक आणि प्रॅक्टिकली हे सगळं जर मॅनेज करून घर नीट सांभाळत असेल तर मला असं वाटतं ह्या गोष्टीला महत्त्व दिलं पाहिजे ना की तुम्ही मग ती नोकरी करते का नाही, मग तरी पण तिच्याकडे बाई आहे का नाही, ह्या टॉपिक्सवरती लोकं गॉसिप करतात ना, घरातले करतात, नातेवाईक करतात, आजूबाजूचे करतात, हे फार चुकीचं आहे. त्यामुळे काय होतं माहिती आहे का की तुम्ही विनाकारण निगेटिव्हिटी स्वतःच्या भोवती पण आणि त्या व्यक्तीपर्यंत पण पोहोचवत असता. तर मला ट्वेंटी ट्वेंटी सिक्समध्ये अशा लोकांना सांगायला आवडेल की तुम्ही हे बंद करा आणि तुम्हाला जमतंय ना मग तुम्ही जरूर करा, पण दुसऱ्यांना त्याच्याबद्दल बोलू नका. दुसरे त्यांच्या त्यांच्या परीने त्यांच्या यथाशक्ती गोष्टी मॅनेज करत असतात. आणि जोपर्यंत अगदी स्पष्ट बोलायचं तर जोपर्यंत तुम्हाला कोणी म्हणत नाही ना की माझ्या घरी येऊन काही करा वगैरे, तोपर्यंत ह्या गोष्टींचा विचार तुम्ही करूच नका ना. इवन म्हणजे मला तर एकदा घरातून अगदी जवळच्या रिलेशनमधनं पण असं ऐकायला आलं होतं की तुमचं छोटंच आहे ना कुटुंब, तुम्ही तिघं तिघंच राहता, मग काय गरज आहे असं थोडं एकानी थोडं ह्यानी त्यांनी काम करायचं. तर नाही होत. कारण काय माहिती आहे का, मूल तर लहान आहे, मुलाकडनं आपण खूप कामाची अपेक्षा नाही करू शकत आपल्या लेकराकडून. आणि राहिला प्रश्न नवऱ्याचा, तर त्याला त्याचं ऑफिस टायमिंग सांभाळून त्याची यथाशक्ती त्याला जेवढी मदत करणं शक्य आहे तेवढं जर तो करत असेल तर त्याच्यापुढे आपण त्याला एक्स्ट्रा ताणून कर असं म्हणू शकत नाही. आणि आपल्याला पण जर का आपलं बाळ सांभाळायचं आहे, म्हणजे मूल सांभाळायचं आहे, ते कोणत्याही वयाचं असो, त्याला सांभाळणं ही एक महत्त्वाचीच गोष्ट असते. आणि त्याबरोबरीने इतर सगळ्या गोष्टी, मग डस्टिंगपासून ते टॉयलेट क्लिनिंगपासून ते देवपूजा आणि मग किचनमध्ये स्वयंपाक करणं, हे सगळं जर मॅनेज करायचं असेल तर गृहिणी असेल तरी देखील नीटनेटकं सगळं काम करण्यासाठी घरात मदतनीस ही लागतच असते. आता नाही मिळाली तर पर्याय नसतो, करावं लागतं, ते मीही केलं आहे. पण जर तुम्हाला मिळत असेल तर मी या मताची आहे की मी दोन रुपये स्वतःसाठी चैनीचे थोडेसे कमी खर्च करते, पण ह्या सगळ्या गोष्टी नीटनेटक्या चिडचिड न करता होण्यासाठी नक्कीच मदत घेते. तर तुमचं ह्याबद्दलचं मत मी मघाशी म्हणलं आणि नेहमीच म्हणत असते, कमेंट्समध्ये नक्की सांगत चला. चला पुन्हा भेटूया, बाय.